पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून वायनाडची पाहणी. भूस्खलनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली पाहणी. जरांगेंच्या आडून पवार आणि उद्धव ठाकरे राजकारण करतायत, राज ठाकरे यांचा आरोप. भाजपा नेत्यांच्या अटकेसंदर्भातील वक्तव्य सत्य, मविआनं तुरुंगात टाकण्याची सुपारी दिली होती, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा मविआवर निशाणा. ठाण्यात उद्धव ठाकरे यांना डिवचणारे फलक हटवले, सोनिया गांधींसह पवारांसमोर गुडघे टेकणारे लावले होते फलक. तुमची साथ कायम राहू द्या, अजित पवारांचं मतदारांना आवाहन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा ठाण्यात शिवसंकल्प, विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धुळे दौऱ्यावर, लाडकी बहीण योजनेचा करणार प्रचार, उपजिल्हा रुग्णालयाचे करणार भूमिपूजन. ज्येष्ठ अभिनेता विजय कदम काळाच्या पडद्याआड, विजय कदम यांची कर्करोगाशी झुंज अपयशी.